कोणाकोणाच्या गावामध्ये अशी खाडीतली ताजी ताजी मच्छी येते गावामध्ये, तर आम्हाला नक्कीच कमेंट करा, आम्ही त्यांच्या गावामध्ये येऊ मच्छी घ्यायला. बघा मंडळी, आता hanshuला आहे ना असा बेल्ट सांगितलं डॉक्टरांनी. 1 2 3, 1 2 3.
2 3. ओके.
कधी येईल? <laughs> अरे आला, ओपन ओपन.
अरे येतच नाही. आला आला आला.
तरी आता वाशीला आलेले आणि आई इकडे ताईचे भेटले मला मस्त. ते पण शॉपिंगला आलेत ना, शॉपिंग आलेत बघा सर्वजण. हा, त्याची तयारी चालू आहे त्यांची बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते पुन्हा एकदा मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आता खूप दिवस झाले आपले, खूप दिवस झाले आता आपले ब्लॉग पण आले नाही, तर विचार केला आज ब्लॉग करावा छोटासाच घरातल्या घरात. तर विचार केला जास्त गॅप पण टाकून फायदा नाही, आपलं चॅनल आहे तर व्हिडिओ शूट करायला लागतीलच मंडळी. त्याच्यासाठीच आज मस्त आहे बुधवार, तर ओने बघा काय आणलं hanshuसाठी माझ्या मस्त. हे बघा ओने आज काय आणले बघा. आज मस्त खाडीतली ही जिल्ली कोलंबी आहे ना हो, पण ही ना साफ करून आणलेली आहे, बघू शकताय बघा, साफ केलेली आहे ही वाली.
साफ केलं.
आणि hanshuला कसं आता कॉलेज चालू होणार आहे, कॉलेज स्कूलचा मेसेज पण आला hanshuचा, तर त्याच्या टाइम संध्याकाळी बहुतेक आज त्याचे कपडे आणायला जाणार आहोत कॉलेजचे. आणि काय डॉक्टरकडे ना त्याची काहीतरी, हां डॉक्टरचं काहीतरी आज मला वाटते अपॉइंटमेंट आहे ना, हां अपॉइंटमेंट घेतली hanshuची, तर आम्ही तिथे पण जाऊ.
हां, डॉक्टर अपॉइंटमेंट.
तर आता जेवणामध्ये काय आणले होऊन ते तुम्हाला दाखवते इकडे या. हे बघा मस्त ओने खाडीतली जिली कोळंबी आणलेली आहे ही, किंवा खाडीतली आहे, पण ती ना साफ आज पहिल्यांदा ना साफ करून आणले ओने बघा.
चालेल.
ॲक्च्युली ती साफ नाही करायला पाहिजे होती, हा ही साफ नसते करायची, कारण की ही जी जिली कोळंबी असते ना हिच्या ती अख्खी असते तेव्हाच तिला जास्त टेस्ट असते मंडळी मला वाटतं.
दिवाळीचे कोले, दिवाळीचे कोले आणते ना.
आणि ओने त्याला पूर्ण त्याला सोलून आणले मग आता मी बघा यांच्या बोलण्याच्या ह्याच्यात मी विसरली भातामध्ये मी मीठ टाकले का नाही,
साफ करून ठेवली मस्त. कारण ते जिवंत नव्हती ना, म्हणून साफ कर. टाकला वाटतं. नाही ना, नाही टाकला, नाही टाकला, काढला.
नाही ना काढला ना याच्यातला, तरी मी टेस्ट करून बघायला लागेल. हे बघा आता याच्यात मसाला संपले आपला मस्त आगरी मसाला, तर मी तो पहिला काढून घेते मंडळी.
चालेल.
हे बघा
आणि हा जुना मसाला का नवीन आहे?
हा जुना मसाला आहे आपला, नवीन अजून वापरायला चालू नाही केला, कारण की हा पहिला संपवायला लागेल ना.
जुना मसाला.
हे बघा आता मी असं काढून घेते थोडासा, जास्त नाही काढत बस. आणि मग बोले मस्त चला, आता आपण सुरुवात करूया. त्याच्या पहिला मी आता मीठ टेस्ट करून बघते टाकले का नाही, नाही तर जास्त डबल होईल परत.
नाही.
बघू. नाही टाकला.
नाही, मला माहित आहे ना. जरी तुझा लक्ष नसला तरी माझा लक्ष असतो, समजलं ना?
हो का?
हो.
आता विसरलं बघा म्हणजे आता मीठ टाकलं.
आता मी बोलतो मीठ टाकलंय.
आता सबूत आहे.
कारण माझ्या नजरेसमोर टाकलं म्हणजे टाकलंय.
हो.
मग.
बघा मंडळी, आणि आज मी याचा उद्घाटन केला बघा नवीन भांड्यांचा. म्हणजे आपण जे पातेले आणलेले ना, बघूया. म्हणजे आता मी याच्यामध्ये एक ग्लास आणि थोडासा भात वाढवले आणि मग बघायचं आहे आम्हाला तिघांना म्हणजे या भांड्यामध्ये परफेक्ट होते का नाही. कारण की मी असा पहिला करायची ना मोठ्या याच्यात, थोडासा वेस्ट जायचा होता भात. म्हणजे आता मी म्हणून छोटी भांडी आणली, कारण की आम्हाला परफेक्ट मापाचं पाहिजे होतं तिघांसाठी. त्याच्यासाठी आणलं. आता भात तर ठेवले आपण, बघूया कसं होते, किती फुलते ते. आणि ह्याच्यामध्ये करायला घेऊया आपण. आता आणली ती hanshu नाही कोणी आणली ती कोलंबी. चला.
पहिला काय टाकते?
खाली मस्त आता तेल टाकून घेऊया आपण. आता या बघा मंडळी, आता आपण ना अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट केले, ती पहिला टाकूया मस्त. आणि ही मी जास्त याच्यासाठी केले कारण की संध्याकाळी काय करायचं असलं तर आपल्याला उपयोग येईल ना, म्हणून थोडं करून ठेवले. आता ही चांगली शिजवून घेऊया आपण बघा मस्त. त्याच्यानंतर लगेच टोमॅटो ॲड करू. त्याच्यात टोमॅटो पण टाकून घेऊया मस्त. एक कापले टोमॅटो, मी जास्त नाही टाकले. म्हणजे मस्त आता टोमॅटो पण आपण चांगलं शिजवून घेऊया. बघा, छोट्या पातेल्यामध्ये करायला हेच चांगलं असते, कारण की जास्त पण नाही जेवण आपलं असं होत, वेस्ट पण नाही जात आणि आपल्याला अंदाज पण समजते त्याच्यामध्ये. मोठ्यामध्ये काही समजत नाही. या मस्त हळद, आगरी मसाला, लाल तिखट. हा बघा. आता ओलं जास्त तिखट नाही खायचा.
ॲसिडिटी होते.
बस एवढा?
बस.
दोनच चमच टाकते, कारण की जुना आहे ना, जुन्याला एवढा तिखट पण नाही आणि कलर पण नाही. मस्त चवीपुरता मीठ पण टाकूया आपण. झाला. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. आता मी मोठा चमच घेते. हे बघा. चांगला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कोणाकोणाच्या गावात म्हणजे आम्ही आता कोपरखैरण्यामध्ये आहोत, तसं आपल्या जवळचे जे गाव असतील, आसपासचे गाव, त्यांच्या गावामध्ये कोणाकोणाच्या गावामध्ये अशी खाडीतली ताजी ताजी मच्छी येते गावामध्ये, तर आम्हाला नक्कीच कमेंट करा, आम्ही त्यांच्या गावामध्ये येऊ मच्छी घ्यायला ना.
मला तर खाजण पाहिजे.
मला खाजण पाहिजे सगळ्यात पहिला. मला खाजण, खाजण म्हणजे काय ते मला मला सांगा हो, त्यांचे काय बोल अलग बोलत असतील मग खाजण.
खाजण मध्ये ते खाडीमध्ये भेटते ना.
खाजांमध्ये मंडळी आहे ना, सगळ्यात छोटी छोटी मासली असते बघा.
मिक्स असते, मिक्स.
कोलंबी असते, म्हणजे सगळे प्रकारचे मासे असतात.
सर्व मिक्स असते.
सगळे चिंबोरचा फांगड्या असतो, कोलंबी असते. जर ती तुमच्या गावामध्ये कोणाच्या भेटत असेल तर आम्हाला कमेंट करा, आम्ही त्या दिवशी तिथे येऊ आणि तिथे पण ब्लॉग शूट नक्कीच करू मंडळी, कारण की आमची फेवरेट आहे खाडीतली ताजी ताजी कोलंबी मच्छी कुठली पण.
मिक्स असते ते सर्व.
हा.
त्याच्यात निवटी.
मिक्स असते.
चिमणी चिमणी नाही सांगितली तरी चालेल, चिमणी नाही सांगितली तरी चालेल, कारण की चिमणी आम्ही खाल्लेले आहेत ऑलरेडी.
एक ती छोट काय अंग राजा बोलतात ना त्याला, एक फांगरा छोटा असतो, एक मोठा असतो.
हा, मोठा असतो. ती चिंबोरीच वेगळी असते.
हा.
आणि एक लोधी चिंबोरी असते. लोधी म्हणजे अशी एकदम सॉफ्ट मऊ मऊवाली.
एक लोक सर्व मिक्सच असतं बारीक बारीक, पण ते खायला मजा येते.
हा, मजा येते. तर मंडळी नक्कीच कमेंट करा कोणाकोणाच्या गावात पण जवळ आसपास, लांब लांब नका, कारण की आम्ही लगेच मी अशी धावत धावत येते मंडळी आणि ब्लॉग शूट करते आणि तुम्ही पण या भेटायला या इथं.
मी येतो लगेच धावत.
हे बघा, हे बघा मंडळी, आता मसाले छान शिजून झालेले आहेत मस्त आपले. हे बघा, आता आपल्याला टाकायची ती खाडीतली जिनी कोळंबीची काय हालत केलं बघा ओनी. hanshu बोलते मम्मी मला अशीच आवडते.
अशी ना माणसाला अशी आवडतं म्हणून सोडले.
हा हा, राहू दे hanshuसाठी ही कोलंबी केले मस्त. बघा माझ्या hanshuसाठी छोटूसा पातेला. ते आता त्याला लागला जेवण कमी याच्यातच करत जेवण ना हो. छोटूसा त्याला कोलंबी लागते, एवढीशी एवढीशी लागते बघा. बघा मंडळी मस्त. आता आपल्या याच्यात पाणी ऍड करायचं आहे, तर पाणी पण जास्त नाही टाकत, थोडासा टाकू ना जरा. हे बघा मंडळी, आता मी याच्यामध्ये एक ग्लास पाणी पण ऍड करते.
कारण आपल्याला बटाटा पण टाकायचा ना, शिजला पाहिजे.
हा, बटाटा शिजला पाहिजे म्हणून hanshuसाठी करते हा रस्सा, कारण की त्याला पाहिजे, त्याला आवडतेच. म्हणजे त्याला असं नाही पातळ नाही आवडत, त्याला घट्टवाला आवडते, तर मी त्याच्यासाठीच करते मला.
टाक अजून आटल पाणी
हा लागेल थोडं, कारण की ना आता सोललेले आहे ना म्हणून तुम्हाला अशी कमी वाटते. ॲक्च्युली ही कोलंबी जास्त आहे ना हो, खूप होती ना, तर ती सोलले म्हणून कमी वाटते.
हो जास्त जाम
आपण पाणी अजून एक ग्लास ॲड करूया, कारण की मला ही वाली 2 बटाटे सोलून मस्त याच्यात टाकायचे आहेत. बघा मंडळी, आपण अजून एक ग्लास पाणी ॲड करूया. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला काय नाही, फक्त बटाटा ॲड करायचा आहे मंडळी. जर तुम्ही खोबरा वगैरे टाकत असाल तर टाकू शकता, मी नाही टाकत, कधी कधी टाकते असल्यावर, आता नाही टाकत. कोथिंबीर नंतर लास्टला शेवटी. आता मस्त हे बटाटे सोलून घेते. आणि इकडे बघा आपला भात पण शिजते. हा बघा मस्त बुडबुड येते बघा भाताला, काय उद्घाटन. हे बघा मस्त झाला ना, आपली कोलंबी होते मस्त. आता कोलंबीची सालं सोललेली आहेत, तर मग विचार केला बटाट्याला पण
हम्म.
सोलूया. हे बघा आता मस्त टाकते. आणि बटाटे एवढी जास्त आहेत ना, कारण की ना हे बघा प्रत्येकाची चॉईस प्रमाणे असते.
मला बटाटे आवडतात.
आम्हाला बटाटे आवडतात म्हणून आम्ही एवढी बटाटे टाकतो, नाहीतर कोणी कोणी विचार करतात एवढीशी कोलंबी आणि एवढी बटाटी. बघा ज्याच्या ज्याच्या खाण्यावर आहे ना. आणि बटाटा कसा कोलंबीमध्ये भारीच लागते, जरी आपण कोलंबी संपली ना तरी बटाट्याने पण जेवू शकतो, जेवू शकतो असं असतं.
जेवू शकतो. मला बटाटे जाम आवडतात.
मला पण भरपूर आवडतं, मला पण फेवरेट मच्छीमधला. बघा किती झाला बघा, नाहीतर कोणी कोणी विचार करतात मला माहिती आहे, प्रत्येकाच्या विचाराप्रमाणे नाही चालू शकत गाडी, ट्रेन. ओके बरोबर ना हो?
ओके.
हे बघा दाखवू, हे बघा आत्ता भरला बघा पातेला. चला मंडळी, आणि मसाल्याचं प्रमाण आम्ही जरा कमी करत चालवले, हळूहळू तुम्हाला दिसत असेल याच्यात बघून मसाल्याचा.
नाही, हा जुना मसाला आहे ना जो आपला नवीन बनवले ना, याचा एकदम लाल भरक होईल कलर.
हा तरी पण आपण कमी केलेच ना, कमी केले.
कमी केले आणि कलर पण लाल भरक होईल.
हो हे बघा,
जो आपण डंक्याचा मसाला आणले ना तो एकदम लाल भरक होतो.
हा तो लाल आहे मस्त.
याच्यात आपण काश्मीरी वापरायला पाहिजे होतं ना.
वापरला बघा होता काश्मीरी, आता करत नाही काश्मीरी नाही.
हो, पण आणलं नाही, आणलं ना, जाऊन दे चला, आजचा दिवस असंच खाऊ.
हो बरोबर, परफेक्ट आहे. दीड म्हणजे दीड पण नाही, एक आणि थोडासा एवढूसा घेतला भात मी.
परफेक्ट आहे ना. हो हो, परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे भाताला आपल्याला, परफेक्ट आहे. आता मला अंदाज आलेला आहे मंडळी, नेहमी आता मी एवढाच भात घालत जाईन बघा.
आता फेकायचं वगैरे गरज नाही, आपला राहते ना भात असा खात नाही मग.
चला.
चला, तुम्हाला आता एक झाल्यानंतरच दाखवेन मी दोन्ही पण.
आणि आईने काय दिलं ना?
हा, अजून एक मंडळी थांबा, हे पहिला गॅस बारीक करते.
कारण ते दाखवलंच नाही. खाली पहिला. हा.
हा, म्हणजे ब्लॉग चालू करायच्या अगोदर हा डब्बा माझ्याजवळ आला, मग तो मी कसं थांबेन व्हिडिओ घ्यायला, बरोबर ना?
हम्म. हम्म.
हे बघा मंडळी, आईने मस्त काचऱ्या दिलेल्या. काचऱ्या बोलता का तुम्ही?
काचऱ्या.
तुम्ही काचऱ्या बोलता हो, मी काय बोलते?
हम्म.
कुंदी.
कुंडी.
तर बघा, ओनी एवढा डब्बा खाल्ला बघा.
मस्त पोट भरलं.
ओहो, ऑफिसला गेले त्याच्या अगोदर आम्ही साफ केला.
मला जेवण नसलं तर चाललं, फक्त हे कारण ते बस झालं.
मला पण. हे बघा मंडळी, साईज बघा आईची, बघा साईज.
आणि चांगल्या चांगल्या खाल्या पण. हा.
हे बघा, खाल्ल्या मंडळी आम्ही. हे बघा, इथे दाखवते तुम्हाला. हे बघा, खाल्ल्यात आम्ही मगाशी. हे बघा, खाऊन झाले आमचा.
तिथं पण आहे वाटतं कचरे पण.
तिथून टाकले कचऱ्यामध्ये. तर मंडळी हे बघा, आता मी तुम्हाला तरी पण खाऊन दाखवते, पण आईच्या एक नंबर टेस्टी झालेत. हे बघा, असं दाखवते म्हणजे संपवते, ओला समजणार नाही.
हो, वा वा वा. घे, खा खा. माझा काय पोट भरला आता खाणं.
मस्त नाही ठेवते. माझ्या hanshuला पण मंडळी खूप आवडतो आईच्या, त्या ठेवते बघा, तो खाईल मस्त. तर आपण हे ठेवूया. तर मंडळी चला, हे शिजत राहील, हे होत राहील, हे पण होत राहील. हे तर झाला, पेस्ट काढून घेते. आता मस्त छान आपला रस्सा झालेला आहे, भात पण झालेला आहे. भात कोळंबी भात खातो. तर या बघा, हे बघा, मस्त रस्सा असा कमी होतो बघा. आता आपल्या याच्यामध्ये काय टाकायचे हो? मस्त अशी कोथिंबीर.
तर
काहीतरी आला पार्सल लगेच बघा मंडळी. घ्या. चला, आता आपलं जेवण झाले मस्त. कोल बघितलीच तुम्ही. आता आम्ही जेवण वगैरे घेऊ आणि तुम्हाला डायरेक्ट आता कधी भेटू?
जेवल्यानंतर.
संध्याकाळी.
चला.
चला, आता मस्त संध्याकाळ झाली, 6 वाजले संध्याकाळचे. आणि आता आम्ही कॉफी घेतलेली आहे बघा, कॉफी बघा, या लवकर.
कॉफी.
हे बघा मस्त कॉफी. मंडळी या लवकर गरमागरम कॉफी प्यायला.
नेसकॅफे.
बस का?
हो, बस. काय टाकला?
आता आपण मस्त.
एक चमच.
हो, कशाला नाही, जास्त डार्क नाही करायची, मीडियम करायची बघा मंडळी.
अजून एक लागेल.
ओला हो, 2 चमच टाकले.
साखर टाकली का?
मस्त स्पेशल कॉफी करूया आपण बघा मंडळी. आता आम्ही चाललो वाशीला, निघायचं आहे आम्हाला डॉक्टरच्या इथे ना हो.
हम्म.
तर पहिला आम्ही कॉफी पितो मस्त. hanshu नाही पिणार काय कॉफी.
हम्म.
चला मंडळी, आता आम्ही कॉफी पिऊन लगेच निघू, कारण की आम्हाला 2 डॉक्टरकडे जायचं आहे. 2 म्हणजे कोणाकोणाच्या इथे?
पहिला वेदांतला जाऊ का?
वेदांतला कशाला जायचं सांगा?
फोन करू का? पायाचा दाखवायचा ना तुला.
हा, पाय त्याला 5 दिवस, 5 दिवसात त्याला बोलवलं चेकअपला. तर आज 5 दिवस झाले त्याच्या पायाला, तर अजून दुखते ना थोडासा, आतमध्ये दुखते पाय.
हम्म.
तर डॉक्टर बोलेल त्याला दाखवायला एकदा घेऊन या 5 दिवसानंतर. तर तिकडे पण जायचं आहे आणि प्लस कुठं अजून वाशीला, वाशीला पण जायचं आहे.
वाशीला.
तिथे सांगा तो पण.
स्क्रीनच्या स्किन डॉक्टर.
हां, वाशीला जायचं आहे स्किनच्या डॉक्टरच्या इथे. पहिला आम्ही जाऊ इकडे आपल्या पायाला लागला तिकडे वेदांतमध्ये, त्याच्यानंतर स्किनच्या इथे जाऊ डॉक्टरच्या इथे ना. कारण की वाशीला आम्ही अपॉइंटमेंट घेतलेले आहे आणि स्किन नाही, स्किनच्या इथे अपॉइंटमेंट घेतलेले आहे आणि इथे वेदांमध्ये अपॉइंटमेंट नाही घेतली, कारण की डॉक्टर बोलले त्याला तुम्ही 5 दिवसांना कधी पण किती वाजता घेऊन या, चेकअपला करायचं, चेकअप करायचं फक्त.
स्किनची हो का?
तर चला मंडळी, आता मस्त आम्ही कॉफी पितो आहोत गरमागरम. आणि आता आपण भेटूया, बघूया कसा काय डॉक्टरच्या इकडून वाशीला वगैरे गेलो तर. आणि hanshuला कपडे पण घ्यायचे आहेत ना हो, तर चला भेटूया आपण वाशीमध्ये डायरेक्ट. hanshu ready झालं, बाहेर आहे. ते आम्ही आता निघालो. आता पहिला आहे ना hanshuला वेदांत हॉस्पिटलला नेतो, म्हणजे पाय चेकअप करायला त्याचा. आता डॉक्टरला कॉल केला होता, तर डॉक्टर आहेत आता ना हो?
नाही.
नाही.
आहे आहे.
हां, आहे. <laughs> नाही बोलत.
आहे आहे.
आहेत आहेत. तर जाऊया, पहिला पाय दाखवून घेतो आम्ही कसं आहे, बघूया काय बोलतो डॉक्टर, म्हणजे किती जरा आता फरक पडले पायामध्ये. डॉक्टर चेकअप करतीलच त्याचे. त्याच्यानंतर जाऊ वाशीला, तर तिकडे पण स्किनच्या डॉक्टरच्या इकडे जायचं आहे. त्याच्या अगोदर आपण इथेच जाऊया. चला पहिला, पुढचे आपण नंतरला भेटूया. पुढे कुठे गेल्यानंतर भेटूया मग नंतर वाशीमध्ये. चला. काय बोल, इथे बघा मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत वेदांत. मंडळी, अजून डॉक्टर काय आले नाही आणि आता आम्ही वेटिंगला बसलो. इकडे बघा hanshuला घेऊन. हा बघा कसा hanshu mobile बाहेर कसा. राहू दे ना. हा बघा, डॉक्टरची वाट बघतो आम्ही. तुमचे पाय दाखवायचं आहे ना. हे बघा फाईल.
वेदांत.
वेदांत. आता TV बघतोय. <laughs> चला बघू काय डॉक्टर आल्यानंतर भेट सांग काय सांगतो तेव्हा भेटूया ना. चला. बघा मंडळी, आता hanshuला आहे ना असा बेल्ट सांगितलं डॉक्टरांनी, असा लावायचा त्याला, घरामध्ये वापरायचा असा ना. चला, आता आम्ही निघालो वेदांत हॉस्पिटलमधून, कारण की hanshu झाला तिथे तर डॉक्टर बोलले थोडीफार अजून सूज राहिले आतमध्ये याच्या. तर त्याला याच्या पहिला आम्ही अगोदर जेव्हा गेलो होतो तेव्हा त्याला बेल्ट सांगितलेला, बेल्ट पण लिहून दिलेला. तर गडबडमध्ये ते त्यांनी मेडिकलनी त्याला बेल्ट दिलाच नाही आणि आम्ही पण विचारलं नाही पटकन घाईमध्ये. त्याला औषधं वगैरे दिली, तीच घेऊन घरी गेलेलो. तर डॉक्टरने आता पाय चेक केला, याचा चेकअप केला आणि डॉक्टर बोलले की त्यांनी बेल्ट लावलेला का नाही आम्ही.
परत 5 दिवस,
<laughs>
5 दिवसात परत चेकअप.
हा, तर आता त्याला बेल्ट दिला डॉक्टरांनी लिहून परत. आता बेल्ट वगैरे घेऊन झाला आणि तो त्याला घरात डेली वापरायचा आहे आता बेल्ट. तर त्याला परत 5 दिवसानंतर परत चेकअपला घेऊन यायचं आहे hanshuला ना हो. तर मंडळी बघा, त्या डॉक्टरकडे जाऊन आलो, आता चाललो वाशीला स्किनच्या डॉक्टरजवळ. हे बघा, आम्ही निघालो होतो आता.
डॉक्टर डॉक्टर खेळ रे.
हा, तर आज फक्त डॉक्टर डॉक्टर खेळायचं आहे मंडळी. चला, hanshuला मजा आली म्हणून डॉक्टर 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 ना रे hanshu, कम से कम आवाज तो कर. अच्छा, चला मंडळी, आता आपण जाऊया डॉक्टरकडे, स्किनच्या डॉक्टरकडे, आणि तिथून बघूया जायचं याचे कपडे बघूया आज भेटतात का नाही माहिती नाही. जर नाहीच भेटले कपड्यांचा आज नको.
कपड्यांचा आज नको हो, उद्या येऊ.
चला बघूया, जिकडे जाऊ तिथे भेटूया. ओके चलो. हे बघा, आता आम्ही ना वाशीला पोचलो मस्त. हा बघा स्किनच्या डॉक्टरच्या इकडे. आता ते डॉक्टरच्या जाऊन येतो आणि तुम्हाला नंतर आल्यानंतर भेटू मस्त. चला, हे बघा इथून आहे.
पेटा.
म्हणजे आम्ही आता लिफ्टमध्ये आहोत आणि आता आपण पोहोचलो बघा लगेच.
नाही, घरी आहे आपण.
1 2 3.
तो ओके.
1 2 3. कधी येईल? <laughs> अरे आला.
अरे येतच नाही, आला आला आला.
ओपन ओपन. हे बघा मंडळी, आम्ही आलो. आम्ही निघालो स्किनच्या डॉक्टरच्या इकडनं आणि आता चाललो आहोत वाशीला. थोडा मार्केटला जातो मस्त, बघूया मार्केटला जाऊया आपण थोडंफार hanshuसाठी खाऊ पण.
गावाच्या मार्केटला.
हां, हा, राहू दे ना. चला, हे बघा, वाशीला आलो आता आम्ही डायरेक्ट. वाशीलाच होतो, आता मार्केटला बघूया. चला ना मंडळी, आता वाशीला आलेले आणि आई ताईचं भेटले मला मस्त. ते पण शॉपिंगला आलेत ना? शॉपिंग आलेत बघा सर्वजण. हा, त्याची तयारी चालू वाटते यांची बघा. हे बघा, चला कपडे घ्यायला मस्त. चला, आम्ही पण खरेदी करतो. बाय. चला मंडळी, हे बघा, हे पुढे गेले दोघे जण. आता फ्रूट मार्केटमध्ये जाऊन तिथून लगेच निघू आम्ही घरी. हे बघा, पुढे गेले हो. आता आम्ही घरी जायला निघालो आता मार्केटमधून, कारण की जास्त काय नव्हतं आज तेवढं वाशीला, म्हणून तेवढं काही शूट नाही केला. तर आपल्याला मस्त आपली युट्यूबची फॅमिली पण भेटली, ताईस वगैरे होत्या. तर आई मला बोलल्या की व्हिडिओ बघतो, तुम्ही बघितलेच त्यांना आता. तर ते व्हिडिओज वगैरे बघतात आणि कावल्याचे व्हिडिओ बघितले बघा आईने आपल्या, कावल्याचे व्हिडिओ पण बघितले. आई मला बोलल्या पण त्या की कावल्याचे व्हिडिओ बघितले, मस्त होती. तर मंडळी, आम्ही जास्त नाही व्हिडिओ शूट केली, कारण की मार्केट पण एवढा काय भरलेला नव्हता, फुलांचा वगैरे कायच नव्हता ना आज हो. तर त्याच्यामुळे जास्त शूट नाही केला. आणि असं पण याचा पण पायाचा होता, ते डॉक्टरच खेळून आलो <laughs> ना. हा, तर बघा, अशीच आपल्याला युट्यूबची फॅमिली भेटते कधी पण वाशीला आल्यावर. आणि आम्ही वाशीला गेल्यावर कधी पण आपल्याला एक युट्यूबची फॅमिली भेटतेच. तर आज माझा ब्लॉग होता, तर मी आई सांना घेतला. त्या टायमाला आले तेव्हा ताई मला भेटलेली युट्यूबची, आपली अजून एक फॅमिली भेटली, पण तेव्हा ब्लॉग नव्हता म्हणून त्या ताईंना घेतला नव्हता. तर मंडळी, असं कधी कधी होते, ब्लॉग असते, कधी कधी नसते, तर तुम्ही समजून घ्यायचं जेव्हा मी व्हिडिओ शूट नाही वगैरे घेतला तर. बघा, तर आज होता तर आई सांना घेतला आणि आई बोलली की व्हिडिओज बघते म्हणून. तर आई सांना भेटून जास्त अशा आपली जी फॅमिली भेटते ना, तेव्हा खूप छान वाटते मंडळी. जेव्हा तुम्ही समोरून आवाज देता, ओळख दाखवता, तेव्हा पण खूप भारी वाटते मंडळी. तर तुम्ही असेच कधी दिसले, कोण भेटले, तर नक्कीच तुम्ही आपल्याला आवाज द्या. आपण आपला व्हिडिओ शूट असेल तर आम्ही नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये पण घेऊ. तर चला मंडळी, असाच सपोर्ट असू द्या असाच तुमचा. घरी आलो आणि घरी येऊन जरा सर्वजण पहिला फ्रेश झालो, आंघोळी वगैरे झाल्या तिघांच्या पण. ओ गेल्यात, hanshuची माझी आंघोळ झाली आहे बघा. hanshu तर खेळतो लॅपटॉपवर आणि तुम्हाला दाखवते मंडळी, त्याच्या पायाला कसा बांधले आता बेल्ट. तर बघा मंडळी, आम्ही गेलो होतो hanshu डॉक्टरच्या इकडे, म्हणजेच पायाचा आणि स्किनचा वाशीला आहे डॉक्टर, तर तिकडे पण जाऊन आलो. ह्याचे दोन्ही पण काम झाला. तर पायामध्ये त्याचा अजून थोडासा सुजन आहे डॉक्टर बोलतात. तर त्यांनी पहिला आम्ही जेव्हा अगोदर गेलो तर बेल्ट सांगितलं, तर तो बेल्ट आम्ही घेतला नव्हता. तर तो मंडळी आज बेल्ट घेतला आणि आजपासून त्याला वापरायला सांगितले त्याला कंपल्सरी घरामध्ये. आणि बाहेर गेल्यानंतर पण त्याला स्पोर्ट्स शूज काहीतरी वापरायला सांगितलं ना रे. तर आता hanshuला अजून आहे म्हणजे पायाचा प्रॉब्लेम. तर मंडळी, आम्ही वाशीला पण गेलो, तिथून थोडंसं याला फळं वगैरे पाहिजे होती, तर तेवढा काय मार्केट नव्हता भरला. तर आपल्याला मस्त तिकडे वाशीचे आपले सॉरी बोनकोटचे यूट्यूबची फॅमिली पण भेटली ताईचं वगैरे, तर त्यांना भेटून पण मला खूप भारी वाटलं, खूप छान वाटला. तर असंच तुमचा सपोर्ट असू द्या मंडळी. तर जेव्हा तुम्ही भेटता तेव्हा मला खूप भारी वाटते, कोण आपली यूट्यूबची फॅमिली भेटते, आवाज देतात आणि व्हिडिओज वगैरे बघतात, बोलतात, तरी पण आम्हाला खूप भारी वाटते मंडळी. असाच तुमचा सपोर्ट हमेशा आमच्यावर तुमचा सपोर्ट राहू द्या. तर तुम्हाला दाखवते मी hanshuचा पाय कसा झाला बघा. हे बघा, आता याला रेस्ट सांगितले, आराम. कसा बघा बनले, मस्त ना? हा, हा तरी बेल्ट आहे फक्त, हा तरी बेल्ट आहे, नाहीतर याला काय सांगितलं माहिती आहे का? <laughs> काय सांगितलंय? प्लास्टर. तर आता होईल साफ थोडाफार, डॉक्टर बोलले फरक थोडा पडलेला आहे, पण बाकी थोडीफार राहिलेली सुजन आहे. म्हणजे ते डॉक्टर बोलतात की जास्त नको व्हायला, त्याच्यासाठी म्हणजे त्याला बेल्टचा वापर करायला सांगितलेला आहे मंडळी. तर चला, होईल hanshu ठीक, थोडे आता 2-3 हप्त्यामध्ये, 2 हप्त्यामध्ये होईल hanshu perfect. म्हणजे त्याला फुटबॉल वगैरे व्यवस्थित खेळता आला पाहिजे, म्हणून त्याची पण केअर करायला लागेल आम्हाला पायाची. तर चला मंडळी, असा छोटासा आजचा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला? आता काय जेवून झोपायचंच आहे. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटासा ब्लॉग, ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जी दुपारी मी गोष्ट तुम्हाला सांगितली होती ती म्हणजे कोणाकोणाच्या गावामध्ये आपल्याला खाडीतली मच्छी, ताजी ताजी मच्छी भेटते, नक्कीच कमेंट करा. मी नक्कीच तुमच्या तिकडे येऊन मस्त आपल्या तुमच्या मच्छी मार्केटचा ब्लॉग पण शूट करेन मंडळी. तर चला, आता आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया मस्त. तुम्हाला आजचा जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि काय करा?
सबस्क्राईब करा.
या, सबस्क्राईब नक्कीच करा मंडळी. सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया, असा नको बाबा, अशाच पुढच्या एका, आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care आणि bye bye and good night.